नमस्कार, आपण पाहत आहात जनसभा टी व्ही. गेल्या तेरा वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी जनसभा टी व्हीला सबस्क्राईब करा.
सगळ्यांना नम्र विनंती की आपण जोरदार टाळ्यांच्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं. यानंतर पनवेल विधानसभाचे आमदार सन्माननीय प्रशांत ठाकूर यांना विनंती करतो की आपण प्रशांतदादांच्या वतीने आपण स्वागत करतोय. शुभेच्छा देतील आमदार सन्माननीय बाळासाहेब पाटील यांना. आत्ताच सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांनी शुभेच्छा दिल्या आहेत बाळासाहेब पाटील यांना. मी सन्माननीय प्रशांत ठाकूर यांना विनंती करतो की आपण शुभेच्छा द्याव्या या
भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्राच्या भाजपच्या प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य, कोकण म्हाडाचे माजी सभापती, आपल्या सर्वांचे ज्येष्ठ नेते सन्मान्य बाळासाहेब पाटीलजी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं गेल्या दोन तीन दिवसामध्ये संपूर्ण पनवेल परिसरामध्ये विविधांगी कार्यक्रम पार पडत आहेत. आज खारघरमधल्या आपणा सर्व लाडक्या बहिणींना आनंदाचा एक मोठा कार्यक्रम जल्लोष साजरा करण्याच्यासाठी म्हणून आज या ठिकाणी आपण सारी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहोत. इथे उपस्थित असणारे सन्माननीय आमदार आणि भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे सरचिटणीस विक्रांतजी पाटील, भारतीय जनता पार्टीचे या जिल्ह्याचे अध्यक्ष अविनाशजी कोळी, इथे उपस्थित असणाऱ्या सन्माननीय शिवानी सुर्वेजी, इथे उपस्थित असणाऱ्या मेधा घाळेजी, या ठिकाणी मंचावर उपस्थित असणारे या खारघरचे भाजपचे अध्यक्ष प्रवीण पाटील, उपस्थित मंचावरील भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, उपस्थित सन्माननीय बाळासाहेबांना शुभेच्छा देण्यासाठी सर्व राजकीय सामाजिक क्षेत्रातील सर्व मान्यवर, समोर उपस्थित असणारे सुद्धा सर्व आजी माजी लोकप्रतिनिधी, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, सन्माननीय बाळासाहेब आणि विक्रांतजी यांच्या परिवारातील व्यासपीठावरील आणि समोरील सर्व परिवारजन, उपस्थित असणारे खारघरमधल्या सर्व लाडक्या बहिणी आणि सर्व उपस्थित बंधूंनो, मी सगळ्यात आधी आपणा सर्वांच्या बरोबरीनं सन्माननीय बाळासाहेबांना आता पंचवीसावा म्हणू शकत नाही, पण त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना बाळासाहेब शतायुषी व्हावेत आणि त्यांचा स्नेह आपल्या सर्वांना मिळत राहावा अशा पद्धतीच्या शुभेच्छा सुरुवातीलाच देतो. भारतीय जनता पार्टी या रायगड जिल्ह्यामध्ये वाढवत असताना सुरुवातीच्या काळामध्ये ज्या वेळेला भारतीय जनता पार्टी ही सत्तेमध्ये नव्हती त्यावेळेला जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यापर्यंत भारतीय जनता पार्टीला पोहोचवण्यासाठी बाळासाहेबांनी अविरतपणानं कष्ट उपसलेले आहेत. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला ताकद देण्यासाठी त्यांनी अविरतपणानं कष्ट उपसलेले आहेत. आणि आज आपण पाहतोय की वेगवेगळ्या पद्धतीनं कार्यकर्ता, पदाधिकारी याच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये बाळासाहेब सहभागी होतात. आपल्या अडीअडचणी सोडवण्यासाठी ते सातत्यानं जगत असतात आणि आज त्यांच्या पावलावर पाऊल टाकत त्यांचे सुपुत्र विक्रांतजी एकीकडे भारतीय जनता पार्टीची महाराष्ट्राची धुरा सांभाळत आहे आणि त्याच वेळेला एक आमदार या नात्यानं महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आपला दमदार आवाज या ठिकाणी या पनवेल आणि रायगड जिल्ह्याचा या ठिकाणी उठवत आहे. आणि खरोखर मला खात्री आहे की बाळासाहेबांना ही धन्यता वाटत असेल, समाधान वाटत असेल की अशा पद्धतीनं या ठिकाणी आपला वारसा हा या महाराष्ट्रामध्ये विक्रांतजी उमटवत आहेत. खरं तर काल परवापासून आपण पाहतोय कामोठ्यापासून, पनवेलपासून सगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाच्या कार्यक्रमांचं आयोजन होत आहे. मग कुठेतरी वेगवेगळ्या पद्धतीच्या स्पर्धांचं आयोजन आहे, कुठे आपल्या तरुणांना वेगवेगळ्या पद्धतीच्या या ठिकाणी खेळाचं आयोजन केलेलं आहे, कुठे रिक्षावाल्यांच्यासाठी सी एन जीचं कुपन दिलं जात आहे, तर वेगवेगळ्या पद्धतीच्या वयस्कर मंडळींना त्यांना आवश्यक असलेल्या वस्तूंचं वाटप केलं जात आहे. या सगळ्याच्या माध्यमातून आपला वाढदिवस हा उत्सवी स्वरूपाचा राहता कामा नये, तर त्या माध्यमातून समाजाची सेवा झाली पाहिजे. याच्यासाठी बाळासाहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सर्व टीम काम करते आहे. मी या ठिकाणी विक्रांतजी या सर्व आपल्या सहकार्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि अशाच पद्धतीनं हे सामाजिक सेवेचं व्रत हे सातत्यानं कायम राहावं आणि त्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेची सेवा ही सातत्यानं घडत राहावी आणि बाळासाहेबांना या सर्वांचे आशीर्वाद मिळत राहावे आणि त्या आधारे बाळासाहेबांनी अधिक जोशानं अधिक जोमानं काम करत राहावं अशा शुभेच्छा या निमित्तानं देतो. सर्व बहिणी या ठिकाणी उपस्थित आहेत. या महाराष्ट्राचा लाडका आवाज आपण एका अर्थानं म्हणूया, आपलं लाडकं नेतृत्व ते म्हणजे देवाभाऊ, की सातत्यानं बहिणींच्या हितासाठी दक्ष असतात आणि त्यामुळे त्यांच्या माध्यमातून जी महाराष्ट्राची सेवा होती आहे ती महाराष्ट्राची सेवा अविरतपणानं घडत राहावी याच्यासाठी महाराष्ट्राचं भारतीय जनता पार्टीचं संपूर्ण टीम ही त्यांच्या नेतृत्वाखाली काम करते. विक्रांतजी प्रदेश स्तरावरती काम करतायत. आम्ही या पनवेल विधानसभा असेल किंवा या स्तरावरती काम करतोय. प्रत्येकजण आपापल्या परीनं जे काम करतायत, या सर्व भगिनी, या भगिनींचे आशीर्वाद या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना या ठिकाणी सातत्यानं मिळत राहावे आणि त्यांच्या हातातून ही महाराष्ट्राची सेवा घडत राहावी यासाठी आपल्यासाठी या विशेष कार्यक्रमाचं आयोजन विक्रांतजींच्या पुढाकारानं झालंय. मी विक्रांतजींना यासाठी मनापासून धन्यवाद देतो आणि सगळ्या लाडक्या बहिणींना सातत्यानं परमेश्वरानं चांगलं आयुष्य द्यावं, आरोग्य द्यावं अशा शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.